जसं लग्न केलं ना पळून जाऊन तसंच घर गेलं.
हो, माझा भाऊ नाही बोलत, माझा आई नाही, तू कोण होते बोलायला?
हा हा. मला सांग, पळून जाताना तुला नाही आठवला हिस्सा? आता बरोबर आठवला का? तर झोपडी शोधली म्हणून का?
ते मी काही करू.
मी काय म्हणतो कृष्णाली, पाणी तापून ठेव मला, का मला हातपाय धुवायचे.
हा हो. अहो पण नाही सांगायचं होतं मला तुम्हाला.
काय सांगायचं आता,
ते वरता ना लय गळतोय, तर काहीतरी करा ना, काहीतरी टाका ना वरती. त्रास होतो मला स्वयंपाक करताना मग.
जाऊ दे मरू दे,
हा असं का करता तुम्ही?
सहन करून घ्यायचं काही गोष्टी.
आपण किती सहन करायचं, किती दिवस झालं ते केव्हाच सांगते मी तुम्हाला. तुम्ही
इकडे बस इथं. एक आयडिया देऊ का?
काय?
एक आहे ना माझ्या डोक्यात एक लय दिवसाचं येऊ राहिलं.
हम्म
माझा एक मित्र आहे, त्यांनी असंच केलं आणि मस्त काही त्यांनी त्याचं चांगला कार्यक्रम केला. माझ्या डोक्यात असं होतं, एक आयडिया आहे माझ्याकडं, पण पण तुला पण तुला त्याच्यामध्ये सक्षम व्हावं लागेल.
हम्म पण काय आयडिया ते तरी सांगा. म्हणजे आता काय मी कामाला जाऊ का?
कामाला बिमाला काही जायचं नाही, मी जे काम सांगतो ना ते काम करायचं फक्त.
कसलं?
हा, लोक धपाधप धपाधप त्यांच्या लोकांच्या बायका धपाधप त्यांच्या आई बा आई बापाच्या जमिनीमधून हिस्सा घेते, श्रीमंत होते, मस्त बंगले बिंगले बांधते, आणि तू येडी बसली इथंच.
हम्म
हे आपले हे मस्त हे हे फोकटून टाकू, मस्त सगळं उस्तरून टाकू, याला जेसीबी लावू, धाडकन दिवशी तिकडचं तिकडचं हे भेटलं का डायरेक्ट आपण बंगला बांधून टाकू.
अहो पण आता याच्यात मी काय करू?
तू काहीच करू नको, तू मी सांगतो तसं कर. तू आता एक काम कर, आत्ताच्या आत्ता चाल तुझ्या भावाची इथं, त्याला म्हणा मला हिस्सा दे.
हम्म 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 पण असं कसं करू मी?
अरे कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है.
पण
पण बिन काहीच नाही, पण पण हा शब्द तो डिक्शनरीतून डिलीट करून टाक. आता फक्त लढायचं, रडणं बंद कर. त्यांना डायरेक्ट म्हणायचं, हे तू मला पाच लाख रुपये देतो का म्हणा उसने, पहिले असं बोलायचं, पाच लाख रुपये उसने दे, जर नाही ऐकलं तर डायरेक्ट म्हणायचं मला वाटा दे,
हम्म हम्म हा का?
नाही डायरेक्ट कोर्टात केस टाकून देईल म्हणतो नावाची. अशी आयडिया करायची. ए डोक्याने चाल, तू माझ्या डोक्याने चाल, कल्याण होईल तो. म्हणजे पाच लाख दिले ना तर आपण रिटर्न करून देऊ त्याला, दिले तर.
हा हा हा
पण त्याची नियत कशी मला माहिती आहे, तिची नियत नाही पैसे द्यायची. अरे नालायक हरामखोर हरामखोर माणूस आहे.
का नाही देणार आहे? का बसा तुम्ही, मी आहे ना, चला.
काय तो पैसे देईन, नाही दिले पैसे तुला वाटा मागावं लागेल, तर मी येतो, नाही ते येणार नाही.
हो मी करेल सगळं, आता तुम्ही चला ना. कसं नाही देणार तो?
आईला त्याचे पक्का नालायक येतो.
हम्म
आणि ते तो आईला समजून सांग, जावायशी कसं बोलावं, तिची अक्कल नाही तिला.
तुम्ही काही काळजी नका करू, माझी आई लई चांगली आहे, ती मला आताच देणार सगळं पैसे. चला या.
जावायला अरे तुरे करून बोलती.
हो हो या तुम्ही.
आई,
हा ये ना,
बाहेर बोला, बाहेर बोला.
आई ये ना
घरात
घरात नाही जायचं,
इकडे.
ये ना.
घरात नाही जायचं आपल्याला आज.
तुम्ही गप्प बसा ना, मी बोलते ना आता. आई बाहेर ये ना जरा, बोलायचंय.
काय ग बाई?
कशी आहे तू?
ठीक आहे बेटा. अचानक कशी काय?
अशीच.
काय
आ, आ,
काय जावई लय रुसले वाटतं.
तरी बोल ना. नाही आई, ते तसंच करतात. ऐक ना, आ, मला ना ते पाच लाख रुपये पाहिजे होते उसने.
हा बोल ना. पाच लाख रुपये?
हा, थोडं आमचं ते घरातलं काम करायचं आहे ना, मग मला ते नवीन करायचंय, मग त्याच्यासाठी आली मी. मग तू देशील ना मला?
अगं पण थोडा मला वेळ तर दे विचार करायला. एवढे पाच लाख रुपये अचानक लागताय,
आई आता एवढा
जोपर्यंत तुम्ही पैसे देते नाही तोपर्यंत आम्ही तुमचा दरवाजाचा उंबरा वलांडून आतमध्ये येऊ शकत नाही.
ही काय बोलायची पद्धत आहे?
तुम्ही गप्प बसा ना, मी बोलते ना.
हा, ही बोलायची पद्धत आहे का?
पोरगा कुठे आहे तुमचा? तुमचा पोरगा कुठे आहे?
आई तू जरा ते रागात आहे, तू समजून घे.
तस
तुमचा पोरगा कुठे आहे?
थांब ना.
माझ्याशी बोल ना. मी मी आहे, माझ्यानंतर मुलगा.
आई मी तुझी मुलगी आहे ना, मग तू जाऊ दे ना, सोड ना त्यांना.
हो.
दादा कुठे? दादाला बोलव.
अगं पण त्यांची बोलायची पद्धत बघ ना कशी आहे.
सोड ना ते.
काय पद्धत? पद्धत काय?
अहो तुम्ही गप्प बसा ना, मी बोलते ना
असं बोलतात का?
पद्धत म्हणजे काय?
आता.
काय बोलायचं ते घरात बोलायचं, घरात, बाहेर नाही आवाज करायचा.
तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला म्हणजे आवाज नाही करायचा.
नाही करायचं बाहेर आवाज.
हा
चुप.
काय असेल ते घरात बोलायचं.
म्हणजे
आई तू दादाला बोल. दादा
चल रे भाऊ.
आवाज नाही करायचा. पाय काही आहे का मला काही आदर सन्मान आहे इथं?
ही बाई काय म्हणती पाय, ही काय म्हणती बघ.
मी आता ऐकून आली आहे
काय
तो
ना, तर गप.
झालं?
तो बी कसा आवाज करतो पाय तो.
आहे का काही आ- मान सन्मान आहे आम्हाला?
दादा ते
काय झालं इकडे? काय झालं?
शांत बसा ना तुम्ही.
अरे बाहेर आवाज करतो ते, घरात बोलायचं तर.
मी काय म्हणतो, हे बघ सुहास, मी तर आलो, हे काय म्हणते आता, मी तर आलो बरोबर आहे की नाही?
हा,
यांच्या पोरीशी बोलल्या, एक शब्द माझ्याशी बोलले नाही. हा हा घोर अपमान आहे माझा. मला म्हणले नाही घरात चाल म्हणून.
पण झालं काय नेमकं? एवढं काय झालं? चला घर घरात चला.
तुमचं जाऊ द्या हो, पण सासूबाईचं काम आहे मान सन्मान करायचं जावायचा.
ठीक आहे ना, त्यांनी तुम्हाला बघितलं नाही, गप्प बसा तुम्ही. दादा ते माझं काम होतं जरा,
काय ग?
ते घरातलं काम करायचं होतं ना, मग थोडं मला पैसे लागत होते रे.
थोडं नाही, पाच लाख रुपये लागत होते आम्हाला.
पाच लाख?
हा
तुम्ही गप्प बसा ना, मी बोलते ना.
एवढे पैसे? नाही नाही, म- माझ्याकडे पैसेच नाहीत अजिबात.
दादा काय
नाही ना.
भीक लागलं काय?
असं का बोलतोय तू दादा?
हे बघ, माझ्याकडे खरंच पैसे नाही.
हे
पाच लाख रुपये म्हणजे छोटी रक्कम नाहीये.
हे बघ, हे बघ, म्हणजे दाजीला दाजीला हे बघ.
हे बघा, पैसे नाहीत माझ्याकडे.
हा मग असं बोलायचं.
हा,
हे बघ काय,
काय झालं?
तुम्हाला ना अजिबात आदर मान सन्मान बिलकुल राहिलेला नाही. माझा टून गेले पैसे आले दोन पैसे तर.
ओ जावई, जरा नीट बोलायचं, नीट भाषा वापरायची.
आई पण ते पण खरं बोलताय ना दादा, असं का म्हणतोय त्यांना?
काहीच नाही, नीट बोलायचं नाही, नीट
अगं पण काय बोलायचं ते त्यांनी
पण हे काय इज्जत आहे
बोलायचं नीट.
घरात बोलायचं ना, हे काय बाहेर बोलायची वागण्याची पद्धत आहे का त्यांची?
का त्यांची? आपण ठीक आहे ना, त्यांना राग येईलच, तू पण बोलली नाही त्यांना, खरं बोलतात ते की तुम्ही लोकांना मला परके करून टाकले.
काय खरं बोलता? तू कशाला डोक्याला चढवती त्यांना?
अगं पण पाच लाख रुपये कुठून आणायचे?
काय पाच लाख?
हा घर बांधायचं म्हणे.
पाच लाख
हा.
कुणाला? ह्यांना?
हा
हा मग उसने मागितला, देईल मी नंतर, बोलली तुला.
उसने म्हणजे पाहिजे ना पण द्यायला. हा रुपये नाही खिशात आणि पाच लाख रुपये.
अहो
जमिनीचे कुठे गेले?
हा
जमिनीचे कुठे गेले?
जमिनीचे म्हणजे आम्हाला भेटले काय त्यात? हा आम्ही काय पैसे घरात थोडी ना ठेवलं तुम्हाला द्यायला.
हे बघ तू शांत बस. हे बघ आज जेवढे पैसे आलते ना ते सगळे देऊन टाकले लोकांचे, तेवढं कर्ज होतं आमच्या अंगावर.
आपण त्याच्यात माझा हिस्सा कुठे गेला?
अहो
माझ्या बाबाचा येते.
अगं
हिस्सा
आई तू सांगितलं नाही
हिच्याकडून
थांब जरा,
का?
हिच्याकडून गपचिप हिच्याकडून गपचिप सहाय्य घेतले तेव्हा.
थांब जरा, थांब जरा, थांब जरा,
हा, आणि आता पाच लाख मागत होतो, देऊ नाही राहिले.
जरा थांब, शांततेने घे.
म्हणजे तुम्ही असं खोटेपणा केले, धोका दिला आम्हाला.
काही खोटेपणा नाही.
बाकीच्या जमिनीमध्ये हिस्सा मागाल तेव्हा कळेल तुम्हाला.
ओ अहो काय बोलायला लागले तुम्ही? तुम्हाला काय आठवत नाही का तुमच्या भावाने तुमचं लग्न किती जोरात लावलं होतं? अहो अख्खं गाव येडं झालतं लग्न बघून, ते दिवस विसरले का तुम्ही?
मग
ए
तेव्हा किती खर्च झालता?
वहिनी तुम्ही राहू द्या, तुम्ही का बसा.
ए तू का तू गप्प बस ग, तू गप्प बस, तू मध्ये बोलू नको. तिच्या बापाचं जागा आहे ती, तिच्या बापाचा अधिकार आहे, तिचा अधिकार आहे तिच्या बापाच्या इस्टेटीवर. तू मध्ये बोलायचं नाही.
अहो आत्या तुम्हाला कळतंय का काय बोलताय तुम्ही?
तू तुझ्या घरून आणती का? कशाला आवाज करती?
माझ्या घरचा काय विषय आहे ह्यात?
दीड
माझ्या घरून मी मस्त आणलंय.
तू मध्ये भाग नको घेऊ आमचा, आम्ही भाऊ बहीण बघू बघून घेतील ते.
दीड दिवसात आलेल्या लोकांना काय अधिकार आहे बोलायचं?
हम्म आता आले ते.
एक मिनिट, कोण दीड दिवसाची हो? हा तुम्ही किती असं काय तीर मारले का इथं? आयुष्यभर राहिले होते का यांच्या सोबत?
हो पाहुणे
अहो तुम्ही
जाऊ दे,
पाहुण्यासारखं बोला.
त्यांना का बोलताय? नवरा आहे तो माझा, काय आहे का तुम्हाला?
मग आमच्या दरवाज्यात येऊन आ- मलाच नाव ठेवताय का? हाय का नाही म्हणजे त्यांना काय हाय का नाही? मी कोण हाय का नाही त्यांची?
तुम्ही
ए भाऊ ए,
जाऊ दे ग, तू
आता आले, यांना
शांत बस
नको बोलू तिच्याशी, तू बोलूच नको
समजवा ना, काय करते हे?
बायको आवर,
तिच्याशी,
एक मिनिट आई,
बायको आवर,
आम्ही पाहून घेऊ.
तू शांत बस.
बायको आवरा ना त्याला.
हे बघ ऐका,
बैल झाला बैला.
ओ बैल बिल कुणाला म्हणता? माझ्या नवऱ्याला
अगं थांब ना तू.
हा मग
थांब ग, तू बोलू नको.
दाजी हे बघ ताई, बरोबर आहे तुझा हिस्सा आहे तुझा बर का, पण हे बघ तुझ्या शिक्षणाला खर्च केला, लग्नाला खर्च केला, खर्च केला की नाही?
उपकार केले,
दाजी
ते सगळ्यांनी केले.
उपकार केले का?
दाजी मी तुम्हाला नाही बोलत आहे,
तुमचं कर्तव्य,
हा
तुम्हाला
तुमचं कर्तव्य तुम्ही ते केलं
मी तुम्हाला बोलत नाही, ताईला बोलतोय.
म्हणजे बोलून दाखवून तुम्ही आज तुम म्हणजे तोंडावर आणताय का?
ते मला माहित नाही दादा, मला माझा हिस्सा पाहिजे, नाही तर तू पाच लाख मला दे.
हा,
मिळणार नाही तिला, तुम्ही
तुम्ही कोण होते बोलायला?
अरे तुम्ही कोण मिळणार नाही बोलायला?
काय पण करा. मी या घरची सून आहे.
तुम्ही कोण?
अगं पण तू कशाला मध्ये बोलती?
आणि मी मुलगी आहे घरची.
कशाला मध्ये बोलती म्हणजे कसं काय द्यावं लागल?
तिला तिचं द्यावाच लागणार आहे.
हे बघा, जेव्हा पोरीचं लग्न केला विषय संपला, आणि त्याशिवाय तुमच्या मुलीने लव्ह मॅरेज केलेलं आहे, अरेंज मॅरेज केलेलं नाहीये, त्यामुळे तिचा काहीच अधिकार येत नाहीये.
सग सगळं मान्य आहे, पण तिचा आता अधिकार आहे आणि तिला आम्ही दोघं जण मिळून देणारच आहे.
ओ तुम्हाला मी आधीच सांगते बरं का, काही गेलं नाही पाहिजे आपल्या घरातलं.
हे
एक तर आधीच आपल्या घराला
सासूबाई,
शांत बसा.
मोठं बिल्डिंग आहे.
सासूबाई तुमचा मोठेपणा दिसून आला, मा चुकलं, सॉरी.
मग असं नम्रतेने घ्यायचं ना जरा.
हे हे बघा, हे बघा
चुकलं ना, सॉरी सॉरी.
मग
ओ दाजी, हे बघा, भांडू नका कोणी. हे बघ ताई, एक थोडे दिवस थांब, मी हिस्सा देऊन टाकतो. हा
हिस्सा बिस्सा काय भेटणार नाही, समजलं ना तुम्हाला? हा
अगं एक एकर आहे तिचं इथं.
आवर आवर आवर.
नाही इथं काय.
काय आहे यांचं दादा, किती डोक्यावरती चढून
डोक्यावर डोक्यावर हागायला लाग
ओ
अगं
ठेवलंय तू.
डोक्यावर हागायला लागली ती.
अगं पण
एक मिनिट, माझा नवरा आहे, मी काय करायचं ते मी माझं बघल. पहिला स्वतःच्या बायकोला सांभाळ, समजलं? मला नका शिकू.
ती माझ्या एका शब्दाच्या पुढे नाही.
बर बरं ताई, तुझा
हा
तो सारखी तो सारखी नाही अशी पोपटपंची.
हम्म
मी ते आहे ना, श- थांब रे, ते एक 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 एकर आहे ना विकितो आणि तुला पैसे आणून देतो तुझा.
आहेच मी. अजिबात विकायची नाही बर का. जर तुम्ही विकली तर मी घर सोडून जाईन इथलं.
ए
जा ना मग, माझ्या भावाला लाई भेटेल बायको, समजला ना?
ए मग तेव्हा शोधून आणाय काय झालं तुला?
हा
होय.
हा तेव्हा शोधून आणाय काय झालं?
तुझ्यापेक्षा चांगली चांगली भेटणार आहे
माझ्या इथं कशाला आलते मग?
ए
हा तो दाजी,
आलवडी.
अगं तिच्या वाट्याच आहे ते, तू शांत बस,
तुम्ही शांत बसा.
हा ए सुहास, तो हा दाजी ना जिवंत आहे, तुला एका रात्रीत बायको करून आणीन मी.
हा
मी
ए ताई तू गप्प बस
हा
स्वतः शोधेल तुझ्यासाठी.
ग.
पहिले स्वतःला आणा, मग ह्यांना आणायचा.
ए आपल्या गल्लीत ती सगुनी देऊन टाकू याला.
ताई ए ताई तुला तुझा वाटा मिळणार आहे ना, शांततेने घे तू.
हा हम्म.
मग
अजिबात द्यायचं नाही आत्या, मी
तू
हिला सांगू नको तू आई.
तुम्हाला आधीच सांगते.
मध्ये बोलायचं नाही, तुझ्या
पाय ते बोट, पाय ते बोट, बोट पाय,
सासू आहे म्हणून मी मान ठेवलाय.
तू माझ्याकडे हातवारे
पाय बोट.
शांत बस ना तू,
करून बोलायचं नाही.
तुम्ही शांत बसा.
हा सासूबाई बोट करीती पाय.
द्यावा लागणार आहे वाटा.
नाही द्यायचा. हा लव्ह मॅरेज करताना अक्कल नाही आली, इथून पळून जाताना अक्कल नाही आली, इथून पळून गेले तरी पण सासूबाईंनी लग्न लावून दिलं दरवाजात, तेव्हा नाही तुम्हाला कळालं?
हिचं नको ऐकू बर का रे.
ती पण हो एक मिनिट ऐका ना,
एवढा भुलटा नवरा करण्यापेक्षा चांगलं शोधायचं ना मग. हा पत्र्याच्या घरातलं शोधलंय.
हो बस झाला आता.
थांब का एक मिनिट, थांब एक मिनिट.
ए
अरे मग काय बोलते?
ती पळून गेली, ती पळून गेली तर बापाची इज्जत गेली का?
ओ माझ्या
हा
तिच्या बापाची गेली ना, तिच्या
बाप काढायचं नाही, तुमच्या बापाला घाला तिकडे चुलीत, माझा बाप नाही काढायचं इथं.
ए ए
तिच्या बापाची इज्जत गेली ना, तुमच्या बापाची गेली का?
हा
बर थांब, तुझ्या बापाने तुला हिस्सा दिला का नाही?
गेली का?
दिला का नाही? मग त्यांना द्यावा लागणार नाही का?
मग आमच्याकडे होतं तेवढं म्हणून दिलं.
हा
मग आता आहे ना, तू तुझ्या बाप
आहे ना.
तुमच्याकडे काय हो? काय आहे तुमच्याकडं?
तुझ्या बापाने हिस्सा दिला ना तुझा, एक एकर एक एकराचे पैसे दिले की नाही?
नाकाने का दिसवली ती?
ओ जावई तिच्याशी बोलू नका, काय बोलायचं ते आमच्या दोघांशीच
मग
ओ आत्या तुम्ही तर माझ्याशी बोलूच नका,
बोला,
पा बो
समजलं ना?
बघ रे दादा, बोट
हा
तिच्याशी
अहो
दाखवते, एवढी जास्त झाली का?
बोलू नका.
अहो सासूबाई असं बोट करती, मोडून टाकलं असतं बोट माझ्या असती तर.
हा
आई कधी हम आपण ने कधी बोट दाखवलं का तुला? आणि काय आणलंय तू?
नाही ना. हा हे काय आणलंय मग तुम्ही आमच्या दरवाज्यात यायचं संबंध काय आहे?
हा
गेले ना इथून तिकडच पडायचं, आमच्या इथं यायचं
माझा
तिच्या
नाही.
हक्काचं घर आहे,
बापाच आहे,
हक्काच अहो हक्क तवरच
बापाचं घर आहे माझा.
तिच्या बापाच आहे.
असतं जवळ ह्या घरात तुम्ही असता. आता तुमचं लग्न झालं, हक्क संपला, इथं नाकडी
अच्छा
ए
वांगे नका सोडू.
एक मिनिट ऐक जरा,
तिला कायद्याने दाखवतो, कायद्याने.
ए
ऐक ना, तू जेव्हा रडत रडत पडून जातो तुझ्या बापाच्या घरी तेव्हा तुला अक्कल नाही का? हा का?
मग मी मांडवात लग्न करून आलेली, समजलं
ए
हो वा रे वा.
ना? हा ओ तुम्ही तर गप्प बसा.
अगं मी आहे ना, माझ्या समोर एवढं बोलती का तिला? तिचा अधिकार आहे, तिचा
हा
हा मला नका सांगू
अधिकार आहे. चल वय घरात, तू
आई आई
अधिकार, मी
जा घरात,
तिला बोल नको काही.
का जाईन?
आई तू शांत
सासूबाई
घरात जा तू.
बस ना.
हा
हे बघ,
सासूबाई
हा
तुझ्या बापाचं नाही देऊ राहिलो वाट्याचं, मी देतोय माझ्या बापाच्या वाट्याच तिला देतोय.
मग हे माझं आहे, मी माझ्या बापाच्या ह्याच्यावर अधिकार नाही दाखवत, समजलं ना? मी माझ्या घरी काय मागितलं आजपर्यंत?
तुझा अरे पण तुझा काय संबंध? ते तुझ्या नावावर आहे का वावर?
हम्म
हा हा मग तुमच्यात ठेवायचं.
ते माझ्या नावावर आहे, माझ्या बापाच्या नावावर आहे, ते देऊ राहिलो ना.
अहो तुम्हाला कळतं का आता काय आपण दोघच नाही, आपल्या लेकर बाळ होईन, त्यांच्या नावावर काय ठेवणार आहे मग तुम्ही? हा त्यांना काय देणार आहे?
अगं पण तिचं फुल ना फुलाची पाकळी तिचा अधिकार आहे ना, तू काय एवढा जीव काढतीये?
पण कसला अधिकार?
तुझा घरामध्ये तुझा अधिकार नाही आहे, आम्ही दोघं पाहून घेऊ,
अधिकारच नाही. माझा अधिकार आहे, मी ह्या घरची सून आहे, मी बोलणार म्हणजे बोलणार आणि द्यायचं नाही.
आम्ही दोघं पाहून घेऊ, तुझा काही
सासूबाई
हा
संबंध येत नाही.
सासूबाई ही तुमच्या मिरे वाटणार म्हणजे वाटणार.
कशी
हा ते मी मिवर
हा हा शब्द आहे आपला.
वाटेल मी पाहून घेईल ना, मी पाहून घेईल ना.
जास्त करून देणार आहे ही आई तुला.
हा तू जागा, तू तुझ्या घरी जाय.
नाही ग, आम्ही तुला तुझा अधिकार देणार आहे.
हे हे माझ्याच घरी आहे,
काय
हा
तू नाही इथून.
काय?
हा, हे घर तुझं आहे का? तुझं आहे?
हो माझं आहे, विचार.
हा गेलं घर गेलं, जसं लग्न केलं ना पळून जाऊन तसंच घर गेलं.
हो माझा भाऊ नाही बोलत, माझा आई नाही, तू कोण होते बोलायला?
हा हा मला सांग, पळून जाताना तुला नाही आठवला हिस्सा? आता बरोबर आठवला का? तर झोपडी शोधली म्हणून का?
ते मी काही करू,
अ, आम्ही आम्ही आमच्या घरी झोपडीत राहिलो तरी खुश आहे.
हा मग जाय ना बाबा, तिथं पाणी टपून दे
हा असं.
दे.
नाही तर काही होऊन दे.
ए बाई गप बस हं, लई झालं तुझं.
हा लय झालं म्हणजे काय?
आम्ही आम्ही तिला तिचा अधिकार देणार आहे, गप बस.
ए भोये, अरे आवर.
शांत बस ना, ऐक ना तू.
लई बडबड चालली तुझी.
बरं अं, ताई आव- काय कर आता, एक एक काम कर, आज मुक्कामाला थांबा, उद्या आपण
अजिबात नाही, जोपर्यंत वाटत नाही तोपर्यंत उमरा वाला नाही तो.
काही गरज नाहीये आम्हाला.
मी काय
येऊ नका, येऊ नका,
हा. हा शब्द आहे आपला.
मी मी काय करतो, कागदपत्र जमा करतो, सह्या वगैरे देतो, आजचे दिवस मुक्कामाला थांबा, उद्या कागदपत्र घेऊन जा.
आमच्या दरवाज्यात पण येऊ नका.
हे बघ आम्हाला गरज नाहीये.
मुक्कामाला थांबून हिच्या हातचं खायचं का?
हे मी असल्या लोकांना देणार पण नाही, जा इथून.
या असं या असं बोललं. हा आमचा आमचा बाप काढले ना, आमचा
हा मग तुम्ही पण माझा
बघते.
आमचा बाप काढला.
बर बर ताई, तू शांत बस आता, जास्त बोलू नको.
बाप काढलेला आहे, लक्षात ठेवायचं.
थांब, मी डॉक्युमेंट घेऊन आलो.
मी कसे काय डॉक्युमेंट घेताल तुम्ही?
अगं देऊन टाकू लगेच सह्या.
घरात यायचं नाही. मी तुम्हाला आधीच सांगते, जर हे वाटा जर काढला तर तुम तुम्हाला घरात येऊन देणार नाही, मी कुणालाच येऊन देणार नाही.
ए फोड गाईला, फोड गाईला, जिटे धरून आपट भरीला.
सह्या सह्या करतो मी, थांब.
आई काय
यायचं
थांब ना जरा, थांबा
चाललंय?
नाही घरात,
ना. ए सरक बाजूला,
यायचं नाही तुम्ही पण
अरे ही आईला
बाजूला सरक, चल
यायचं नाही.
अडवते रे दादा,
सरक बाजूला,
आता
हात नका लावू मला, तुम्ही
चल सरक बाजूला, सरक
थांब ना
सारखं बाजू नाही,
सरक बाजूला, चल सरक बाजूला, सरक, चल सरक सरक
जिट्टी धरून आपट ना. काय काय पाहू राहिला?
सारखं बाजू
सरक बाजूला, चला.
बैलासारखं पाहतो तिच्याकडं.
आई, ते कागदपत्र घेऊन ये.
नाही.
हा चल बाहेर होय तू, चल चल तू बाहेर होय, मी आणते रे कागदपत्र.
अरे लाज जर बैलासारखं पाहतो तिच्याकडं.
हिला धर इथं,
ऐक, झापती का तुला ती?
घे- घेऊन ये जाय.
हिला धरून ठेव मी बाहेर.
डोक्यावरती चढून ठेवलंय हिला.
झापती तुला ती?
कसे करता सही मी बघते आता.
दिसलं का त्यांनी काय काय बोल राहिले ते?
जसा पैलवान आहे कुस्ती मधला चालवतो असा आडवा होऊ राहिला.
हा हा मग तुम्ही कशाला आले इथं भीक मागायला? पडा की तिकडे जाऊन. हा मागा ना रोडवर भीक.
धर रे कागदपत्र दे त्यांना, तिला काय लागतं ते दे.
ते काय द्यायचं नाही, मी आधीच सांगते.
तू मध्ये नको पडू, त्यांना कळू दे.
ए सरक बाजू.
अरे
ए, हे बघ, तुम्ही लेडीज आहे, लांब
कागद कुठे आहे आई? कागद
हा
राहा. नाही ते तुडव गेला, मी आहे तो पाठीशी, तुडव गेला
काय तोडाव? एका झापडी तू तरी करा, मला जर हात लावला तर.
ए माझ्या हातात मेहंदी लागली आहे, मी पण देऊ शकते.
दे ना, देऊन दाखव ना मग मला.
तुला नाही जाप.
होय,
हा मग
हाय ना तुझ्यात
ए
देते ना.
हिम्मत, देऊन दाखव.
ए
काय चाललं रे,
ते कागदपत्र कुठे आहे?
तुला झापायचं नाही, तुला
मी
काय चाललं?
झापायचं मारेन तुला,
ठेवलंच लपून.
कागदपत्र तिथे
अरे पण ते कशी बोलते? देणार नाही.
ए चल शोधून दे ते
कोण?
कुठून तुला
मी
कागदपत्र. हा दे
तुला कोणी सांगितलं
मी
शोधून दे.
ते कागदपत्र लपून ठेवायला? कुठे आहे ते?
का बर शोधले?
मी देणार नाही. तिकडं काय पण करा, अख्खं घर उलटा पालटा करा, तुम्हाला कागदपत्र भेटणारच नाही.
काना मग खाय खाशीम बर का तू.
हा देऊन दाखवा बरं, देऊन दाखवा.
हा, तुमची बहीण मला येते, मला धमकी देती, तुमचा दाजी येतोय मला धमकी देतोय.
काय झालंय ग तुला? तुला काय झालंय एवढं?
मी काय इथं पडल्या सडलेली आहे का? हा, ए तू पडलेलीच आहे, जाय तिकडं, चल, पडलेलीच आहे तू.
आम्ही पडले सडलेलं नाहीये, तुला धमकी नाही दिली. गप्प बस. तू आली इकडे भांडायला.
हा, भांडायला मग येणार, माझा हक्क आहे.
कागद कुठे आहे, कागद?
देणार नाही मी, सांगणार पण नाही कुठे. का सांगू मी तुम्हाला कुठे आहे?
तू जास्त करू राहिले बर का.
मी देणार नाही.
हा?
जे असेल ना स्वतःच्या कमाईवर कमवायचं आणि मग खायचं. इथं रुबाब झाडायला यायचं नाही आमच्या इथं.
दादा ही काय म्हणते, हिला समजव हा नीट.
आणलायच बहिणीचा आणि तुम्हाला तुमच्या पोरीचा पुळका येत असेल ना तिकडे जाऊन राहायचं,
ए
हा.
इथं नाही राहायचं.
चल तू निघ आधी माहेरी निघ, तू नाही राहायचं इथं.
मी का निघल? मी का जाईन?
ए वांग्या पाय ना.
बेटा तुझा अधिकार आहे ना, आम्ही दोघं मिळून तुला देणार
अय,
हम्म.
आहे.
मला मारतो कस काय हा?
अरे अरे अरे
ओ
ए
अरे काय
दाजी म्हणून सोडून
मारामारी नाही.
करते?
दिलं, दाजी म्हणून सोडून
आओ
अरे सोडा हो तुम्ही.
दिलं हं?
नाही रे,
अहो
मला मारतो,
एवढं
तुम्ही मारपीट करायला आले का
आओ
मारामारी नाही बाई.
इकडे? सोडा.
ए
मला
आओ सोडा,
अहो बस बस बस.
मला मारतो हा?
ए चल रे. ए सोडा सोडा त्याला, सोडा
अहो सोडा सोडा ना.
आओ सोडा.
सोडा.
काय
माझ्या
मला मारतो हा?
करताय?
पोराच्या अंगावर हात
बस.
मला मारतो,
टाकता काय? हा.
काय करताय? भांडायला आले पण इथे.
मला कस काय मारतो हं?
दाजे राहतो दाजे राहतो तू इथं.
अहो बस झाला. तुम्ही तुम्ही हो मागे, हो मागे तुम्ही.
ओ
अरे
चल पळून जा, पळून
अरे काय
डोक्यात घालतो काय?
जा. पळ, पळ, पळ.
आणतो
आओ, काय करायला लागले?
हा?
कळालं ना आता? हा, द्या अजून द्या, घाला बहिणीच्या गळ्यात. हा, कोणाच सगळं तिच्या घशात.
तू लय, तू हे बघ, लय वटवट नको, तू सांगतो नाही त्या डोक्यात टाकीन ना, मारून टाकीन डायरेक्ट तुला.
हा हा, मारून दाखवा बरं मला.
यायला जाऊ द्या जाऊ द्या म्हणतो, लय शांपण करू राहिली काय?
हा, लय पुळके. बघितलं का तुमचं जावई केलाच ना तुमच्यावरच उलटा तांगडा केल्या.
अगं पण तुझं तोंड बंद नाही ठेवलं तू. तुझी बडबड किती चालली होती.
हा, मग त्यांची नाही का चालली? माझं बाप बीप काढायची त्यांचा संबंध काय इथं?
तू जास्त बोलायलाच नव्हतं पाहिजे.
हा, मग तुम्ही बोलायचं, तुम्ही तुमच्या सुनेची साईड घेऊ शकत होता, पण नाही, पोरीचीच घ्यायची.
तू एक काम कर, तू थांबू नको इथं, निघ तू घरी निघ,
हा मग
हा, नाहीच थांबणार आहे, जाय.
निघ निघ चल,
हा, तुमचा वाटा पण मी त्याला देणार नाही, मी पण इथं थांबणार नाही. बघू आता काय होतंय.
निघ घरी.
हा.
ते शांपणा करायला हा, बघ तू तिच्याकडं लय शांपण करू राहिली बाई.
हे चल जाय तू, आमचं आम्ही पाहून घेऊ जा.
हा.